आरोपी को फांसी दो, आवाज दो, आवाज दो। वाल्मीकि समाज महिला मंडळ।
आज आम्ही सर्व समाज बांधव आणि माता बहिणी या ठिकाणी एकत्रित जमा झालेलो आहोत. ते फक्त आणि फक्त दुहेरी हत्याकांड भुसावळ शहरातील माजी नगरसेवक BJPचे संतोषभाऊ बारसे यांना न्याय मिळायला पाहिजे. यांच्यावरती जे हल्ला झाला आहे त्या फरार आरोपी यांना अटक करण्यात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा झालेलो आहोत. आमची एकच अपेक्षा आहे की जे आमच्या समाजावरती आमच्या समाजाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि समाजाध्यक्ष संतोष भाऊ यांच्यावरती जे आज झालं आहे ते इतर दुसऱ्या कोणत्याही परिवारावरती दुसरा हल्ला न हो यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालो आहोत. आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या महिलांना, आमच्या समाजबंधुवांना तुम्ही सुरक्षा द्यावी, त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी.
सुरक्षा.
जे 2-3 आरोपी फरार आहेत त्यांना, एवढी अपेक्षा आहे आमची.
एवढे आरोपी.
आणि जे पण आमचे समाजबांधवांची एक छोटीशी तरतूद आहे की त्यांना भुसावळ शहरामध्ये गुंडागिरीमधून सुटका मिळायला पाहिजे. जे हुकुमशाही गुंडागर्दी भुसावळमध्ये चालू आहे, दोही म्हणजे तिथं जे कारभार करण्यात येत आहेत तिथं कुठंतरी त्यांना रोख मिळायला पाहिजे आणि त्यांची जी चालना आहे त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे, एवढी अपेक्षा धरून.
दिनांक 29/5/2024 रोजी जो भुसावळ शहरामध्ये जो दुहेरी हत्याकांड झाला, आमचे समाजाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषभाऊ बारसे आणि सुनील भाऊ राखुंडे यांचा जो निर्दयी हत्या करण्यात आली, त्यासंबंधी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी सविस्तर चर्चा केली. आज मान्य ॲडिशनल पोलीस अधीक्षक साहेब आणि गावित साहेब हे पण उपस्थित होते. सदर आज जो हा जन आक्रोश मोर्चा आलेला आहे जळगावमध्ये, भुसावळ शहरामध्ये जे आतंक यांनी या गुन्हेगारांनी केलेला आहे, आम्ही पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, परंतु जे उर्वरित आरोपी आहे त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत सदर तेथील भागातील नागरिक व बारसे परिवारामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. आम्ही साहेबांना हे पण विनंती केली आहे की सदर खटला हा या खटल्यामध्ये सन्माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी.
आणि सदर गुन्ह्यामध्ये जे आरोपी भुसावळ शहरात आहे, ज्या कॉलनीमध्ये राहतात, त्यांनी केलेले अतिक्रमित घरे, त्या अतिक्रमित घरांचं मुख्याधिकारी साहेब यांना आपण आदेश काढून ते अतिक्रमित घर पाडण्यात यावी, जेणेकरून त्या ठिकाणी जर आज ही नंबर 2चे धंदे त्या तिथं व्यवसाय सुरू आहे तो बंद होईल. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सदर दुहेरी हत्याकांडामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारे आरोपीची गय करणार नाही. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आमच्या समाजाच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मेहतर समाज बावणी पंचायतच्या वतीने आणि प्रत्येक गावोगावात आम्ही या घटनेचा निषेध केलेला आहे. या घटनेची शासनाने पण गंभीरताने दखल घ्यावी.